कडक सॅल्यूट नीलकंठ वसेकर यांना. ॲडव्होकेट रमेश जोशी, मंगळवेढा. या मंगळवेढा शहरातील सुप्रसिद्ध ॲडव्होकेट सन्माननीय रमेश जोशी यांची एक पोस्ट माझ्या वाचनात आली आणि राज्य परिवहन महामंडळ रापम याच्या बाबतीत आहे म्हणून मी ती कुतूहलाने पूर्ण पोस्ट वाचली आणि मनाला भावली. ज्या भावना सन्माननीय ॲडव्होकेट रमेश जोशी यांनी व्यक्त केल्यात आणि त्यांना या व्यक्तीविषयी सोशल मीडियावरती लिहावंसं वाटणं, या भावनेला प्रवीचा मनोमन प्रणाम. काय आहे नक्की ही गोष्ट काय आहे? नीलकंठ वसेकर हे मेडशिंगी गावचे रहिवासी. स्वतःचं शिक्षण करत करत एका गरीब कुटुंबातनं नोकरीसाठी धडपड सुरू होती आणि मग राज्य परिवहन महामंडळात कंडक्टर या पदावर ते कामाला लागले. आणि अर्थातच एखाद्या खेड्यातला मुलगा असा STमध्ये लागणं आणि त्याचा चरितार्थ चालू होणं ही गोष्ट तशी खूपच महत्त्वाची असते जेव्हा एखाद्या मध्यमवर्गीय कुटुंबाचा आपण विचार करतो. अशाच कुटुंबातून नीलकंठ वसेकर आणि मग सांगोला डेपोमध्ये ते कंडक्टर म्हणून कार्यरत आहेत. सांगोला डेपोची एक गाडी रोजच्याप्रमाणे ती निघाली होती. पॅसेंजर त्याच्यामध्ये बसले. एक व्यक्ती कोणीतरी ड्रायव्हरच्या केबिनमधल्या डाव्या सीटवर बसला होता आणि गाडीतून सगळे पॅसेंजर शेवटच्या मुक्कामी पोहोचल्यानंतर सगळे उतरल्यावर कंडक्टरच्या लक्षात आलं की या केबिनमधल्या सीटच्या मागं एक पाकीट पडलेलं आहे. ते पाकीट त्यांनी स्वतःजवळ ठेवलं, उघडून पाहिलं आणि मग दुसऱ्या दिवशी ॲडव्होकेट रमेश जोशी आणि त्यांच्या पत्नी यांना सोलापूरला जायचं होतं म्हणून ते लगबगीने मंगळवेढा स्टँडवर आले होते.
मंगळवेढा स्टँडवर ते एका गाडीत बसले. तेवढ्यात त्यांना दिसलं की सांगोला डेपोची एक थोडीशी आपण जो बसलोय गाडीत त्या गाडीपेक्षा जलद जाणारी गाडी निघतीये, म्हणून त्या दोघांनी गाडी बदलली. अर्थात त्या सांगोला डेपोच्या गाडीत हे दोघंजणं स्थानापन्न झाले. ॲडव्होकेट रमेश जोशी आणि त्यांच्या पत्नींना ड्रायव्हरच्या मागचंच सीट मिळालं, तिथं ते बसले. यथावकाश तिकीट वगैरे घेतलं आणि कंडक्टर पुढच्या बुकिंगसाठी पुढे फिरून परत जागेवर येऊन बसले. गाडी मार्गक्रमण करत माचणूर, ब्रह्मपुरी आणि नंतर बेगमपूर या स्टॉपवर थांबली. जशी गाडी बेगमपूर स्टॉपवर थांबली तशी कंडक्टरची बसल्या जागेवरनं चुळबुळ सुरू झाली. बाजूलाच ते सीट असल्यामुळं कंडक्टरचं ॲडव्होकेट रमेश जोशी यांच्या नजरेतून ते काही सुटलं नाही. बेगमपूरला ज्यांना उतरायचं होतं ते उतरले. बेगमपूर स्टॉपवरनं ज्यांना सोलापूरकडे जायचं होतं ती गाडीत चढली माणसं. आणि तसं पाहिलं तर दरवाजापाशी कुणी नव्हतं, तुरळक गाडीत गर्दी. तेवढ्यात आपल्या या कंडक्टर साहेबांना, नीलकंठ वसेकर यांना खिडकीतून त्यांना हवी असलेली एक व्यक्ती दिसली, जी की स्टॉपवर थांबली होती. त्यांनी त्या व्यक्तीला जवळ बोलावलं, दरवाजा उघडला आणि आतमध्ये यायला सांगितलं. जुजबी काहीतरी त्यांनी एक दोन वाक्य त्याच्याशी बोलले, संवाद झाला आणि त्यानंतर त्यांना एक पाकिट त्यांनी दिलं. तथापि तेवढ्याच वेळात कंडक्टर साहेबांनी ॲडव्होकेट रमेश जोशी यांच्याकडं स्वतःचा मोबाईल दिला आणि सांगितलं की साहेब जरा एक फोटो घ्या आमच्या दोघांचा. आता जोशी साहेबांनासुद्धा हे खूप फॉर्मल असं वाटलं, जास्त खोलात न जाता त्यांनी त्यात एक फोटो काढला आणि पुन्हा मोबाईल कंडक्टर साहेबांना देऊन टाकला. ती व्यक्ती थोडंसं कंडक्टरला thank you वगैरे आभारी आहे असं म्हणल्याचं ॲडव्होकेट रमेश जोशी यांच्या लक्षात आलं. ती गेली, दरवाजा बंद झाला आणि गाडी मार्गक्रमण करत सोलापूरकडे पुन्हा चालू लागली. आता हे पेशानी वकील महाशय ॲडव्होकेट रमेश जोशी यांना राहवेना, त्यातून त्यांचा सोशल स्वभाव अगदी म्हणजे समाजासाठी नेहमीच झटणं याच प्रोफेशनमध्ये ते आहेत. त्यांनी सहज कंडक्टरला विचारलं की नक्की काय प्रकार आहे, मला तुम्ही फोटो काढायला लावला. तेव्हा कंडक्टरने सांगितलं, काल मी या गाडीतनं प्रवास करत होतो, मीच कंडक्टर होतो, तेव्हा या प्रवाशाचं पाकीट ड्रायव्हरच्या केबिनमधल्या खुर्चीच्या मागं पडलं होतं.
आता ते मी जर डेपोत जमा केलं असतं तर ती खूप मोठी प्रोसिजर वगैरे वगैरे, मग त्याच्यापर्यंत ते पोहोचायला वेळ लागला असता. म्हणून मी निवांतपणे ड्रायव्हर आणि मी समक्ष असताना ते पाकिट उघडलं. त्याच्यामध्ये एका मेडिकल शॉपची पावती मिळाली मला. त्याच्यावर त्या मेडिकल शॉपचा नंबर होता, पण पाकिटात ज्याचं पाकिट आहे त्याचा काही फोन नंबर वगैरे नव्हता. म्हणून मी त्या मेडिकल शॉपला फोन केला आणि त्यांना विचारलं की अशी अशी पावती नंबर आहे, त्या पेशंटचं नाव आणि फोन नंबर कळेल का तुमच्याकडं? त्या पावतीवरचा तारीख आणि जे काही औषधं घेतलीत आणि त्या पावतीचा क्रमांक हे त्यांनी त्याला कळवलं. त्याच्यावरून त्यांनी त्या ओळखीच्या पेशंटचा फोन नंबर, ॲड्रेस या सगळ्या गोष्टी त्या नीलकंठ वसेकर यांना कळवल्या. आता एखाद्याच्या खिशातलं पाकिट पडणं आणि त्याला ते परत करण्याची भूमिका असलेल्या व्यक्तीच्या हाती सापडणं हेच त्या व्यक्तीचं नशीब. त्यातून असा हा STमध्ये गर्दी असते जिथं तुमची पडलेली वस्तू कंडक्टरलाच मिळेल असं काही सांगता येत नाही. कितीतरी प्रवासी येत जात असतात, प्रत्येक व्यक्ती काय त्या कंडक्टर ड्रायव्हरच्या ओळखीची नसते आणि अशा एखाद्या व्यक्तीला जर ते सापडलं असतं तर हे पाकिट कदाचित कदाचित परत मिळालं नसतं. कारण आजकाल कोणी कोणासाठी इतकी धडपड करत नाही. आता हा व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन म्हणजे माझ्या घरात 2 वर्षापूर्वी एक घटना घडली होती आणि त्यावेळेस याच राज्य परिवहन महामंडळाच्या कंडक्टर लोकांनी, ड्रायव्हर लोकांनी मला अनमोल सहकार्य केलं होतं. मुंबई ते पुणे प्रवास करताना माझ्या भावाला एक माइल्ड हार्ट अटॅक आला आणि त्यासाठी तो खाली उतरल्यावर कुणाला न सांगता उतरला. कॅन्टीनमध्ये त्याने तोंडावर पाणी मारलं, तोपर्यंत ST निघून गेली. त्या STत बॅग राहिली होती. ती यथावकाश मी स्वारगेटपर्यंत गेलो, तिथून सगळे फोनाफोनी करून कोणती बस आहे, कोण आहे, कुठले कंडक्टर आहेत, ही सगळी माहिती काढून एक युनियन लीडर विरार आगाराचे, त्यांनी मला मदत केली. नालासोपारा विभाग येत होतो, त्यांनी मला यथोचित मदत केली आणि त्यांच्या गाडीत बसवून घेतलं. ते मुक्कामी आले होते पुण्याला. ते म्हणले माझ्या गाडीत बसा शांतपणे, ती गाडी येईल, तो कंडक्टर आपल्याला या गाडीत तुमच्या जागेवर बॅग आणून देईल. आणि खरोखर ती बॅग आहे तशी माझ्या भावाची तशी मिळाली. मागच्या गाडीने यथावकाश भाऊ पण आला आणि हा प्रसंग आठवला. अगदी मिळता जुळता थोडासा माझा प्रसंग सिरियस होता, परंतु नीलकंठ वसेकरसारखे कंडक्टर आणि मला भेटलेले कंडक्टर ड्रायव्हर्स अशी काही लोकं राज्य परिवहन महामंडळाची शान वाढवतात आणि म्हणूनच मला राहवलं नाही. मंगळवेढ्याचे ॲडव्होकेट रमेश जोशी यांचं तर लेखन अतिशय सुंदर असतं. म्हणजे समाजाभिमुख लेखन प्रचंड लिहितात ते आणि सोशल मीडियावरती त्यांचे अशी काही पोस्ट असतात. कधीकधी त्या वाचनात आल्या की मला आवडतात. आता त्यांनाही मी संपर्क करेन. नीलकंठ वसेकर यांच्यासाठी हा खास मी व्हिडिओ बनवला आहे. त्या व्यक्तीचा पत्ता, ॲड्रेस हे सगळं बघून, फोन नंबर बघून त्या व्यक्तीशी संपर्क केला नीलकंठ वसेकरांनी. ती व्यक्ती पण खूप आदरभावाने म्हणाली की वसेकर साहेब, मी तुम्हाला भेटायला सांगोल्यात येऊ शकतो. वसेकर इतके ते माणुसकीने ओतप्रोत भरलेलं मन घेऊन जगणारा व्यक्ती आहे की त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं, अरे उद्या माझी परत ड्युटी आहे, तेव्हा तुम्ही जर बेगमपूरच्या आसपास राहणारे असाल तर कशाला खर्च करून सांगोल्यापर्यंत येत आहे. हे सांगायलासुद्धा खूप मोठी माणुसकी लागते. ती नीलकंठ वसेकर यांच्यामध्ये रक्ताच्या थेंबा थेंबात ओतप्रोत भरलेली आढळते. म्हणून त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या आईवडिलांनासुद्धा मी अगदी नमन करतो, प्रणाम करतो. आणि नीलकंठ वसेकरसारखे कंडक्टर्स या राज्य परिवहन महामंडळाची शान वाढवत आहेत, म्हणून त्या खात्याने सुद्धा अशा लोकांचा काहीतरी गौरव केला पाहिजे, असंही मी जाता जाता सूचित करेन. पुन्हा एकदा नीलकंठ वसेकर यांच्या प्रामाणिकपणामुळे एका मध्यमवर्गीय व्यक्तीचं पाकिट, त्या पाकिटात किती पैसे असतील याला महत्त्व नाही आहे, पण एखाद्या पॅसेंजरची एखादी वस्तू सापडली आणि ती त्याच्यापर्यंत परत द्यायची आपल्याला, या भूमिकेतून प्रामाणिकपणे वागणारी माणसं या जगात आहेत. आणि खरंच असा काहीतरी प्रामाणिकपणा जगात आहे म्हणूनच जग अजून तरी टिकू नये असंही नमूद करावं असं वाटतं, कारण आजचा काळ बघितला तर असं बोलणं क्रमप्राप्त होतं. मित्रांनो, नीलकंठ वसेकर यांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ॲडव्होकेट रमेश जोशी यांचाही फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ज्यांना हे ॲक्ट नीलकंठ वसेकर यांचा प्रामाणिकपणा आवडला असेल आणि त्या प्रामाणिकपणाची दखल घेऊन समाजापर्यंत असं कार्य पोहोचवण्याचं कार्य जे ॲडव्होकेट रमेश जोशी यांनी केलं आहे ते पण ज्यांना ज्यांना आवडेल माझ्या व्हिडिओद्वारे त्यांच्यापर्यंत मनापर्यंत पोहोचल्यावर, तर त्या दोघांनाही ज्यांना आवडेल त्यांनी फोन करा, त्यांचं कौतुक करा. कारण ज्या गोष्टी अभिनंदनास पात्र असतात त्या ठिकाणी आपल्या तोंडातून इमिजिएट गेलं पाहिजे अभिनंदन. जिथं तुम्हाला आनंद वाटतो तिथं तुमच्या मनातला आनंद ताबडतोब प्रगट करता आला पाहिजे. एखाद्याचं कौतुक करण्याची वेळ असेल, एखाद्याने काही अचीव केलं असेल तर अरे वा क्या बात आहे, तुझं अभिनंदन मित्रा, इतकं म्हणायला फार मोठी ताकद लागत नाही. पण ही टेंडन्सी शिकावी लागते, कारण कूपमंडूक प्रवृत्तीच्या माणसांची गर्दीच या समाजात जास्त आहे.
कुणाचं काही चांगलं होताना पाहवलं जाणं हे पण आजकाल दर्शन दुर्लभ झालं आहे असंच म्हणावं लागतं आणि म्हणूनच अशाही गोष्टीचा मी थोडासा उहापोह केला. मला तर नीलकंठ वसेकर यांचा प्रामाणिकपणा अगदी सॅल्युटेबल वाटला आणि म्हणूनच माझ्या चॅनलवरच्या कडक सॅल्यूट या सेगमेंटमध्ये मी अशा काही व्यक्तींचा गौरव नक्की करत असतो. त्यामध्ये आज राज्य परिवहन महामंडळाचे अजून एक कंडक्टर नीलकंठ वसेकरजी यांची भर पडली आहे. अर्थातच माझ्या चॅनलची शोभा वाढली आहे. अशी माणसं जेव्हा माझ्या चॅनलवरती त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल, त्यांच्या काही पराक्रमाबद्दल, त्यांनी दाखवलेल्या कुठल्या तरी चांगल्या भारत देशासाठी योगदान दिलं आहे असं काही योगदान मला दिसलं तर अशा अनंत लोकांचे मी कडक सॅल्यूट या माझ्या सेगमेंटमध्ये त्यांना मी स्थान दिलेलं आहे. त्यांच्याविषयी बोलण्याची संधी आणि त्यांना माझ्या चॅनलवरती कायमचं अमरत्व द्यायचंच हे मी नेहमीच ठरवतो. त्यामुळं अशा या काही उच्च विद्याविभूषित किंवा प्रामाणिक लोक किंवा पराक्रमी लोक अशी जी काही माझ्या चॅनलवर यादी आहे या कडक सॅल्यूट सेगमेंटमध्ये अनेक लोकांचे व्हिडिओ मी असे बनवलेत. त्या लोकांमध्ये आज अजून एक प्रामाणिक व्यक्तीची भर पडली, त्याबद्दल नीलकंठ वसेकर, कंडक्टर, सांगोला डेपो, राहणार मेडशिंगी यांना पुन्हा एकदा लाख लाख मी माझ्या चॅनलतर्फे कडक सॅल्यूट करतो, त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना आरोग्यमय आयुष्य, सुखी समाधानी त्यांचं कुटुंब राहावं, त्यांच्या आईवडिलांना खूप मोठं आरोग्यसंपन्न आयुष्य मिळावं, जास्तीत जास्त कृपाछत्र त्यांच्यावरती मातृ आणि पितृ ही दोन्ही छत्र राहावीत, त्यांच्या वैयक्तिक कुटुंबालासुद्धा सुख समाधान लाभत राहो याच सदिच्छांसह आणि अर्थातच credit goes to advocate Ramesh Joshi from Mangalvedha. त्यांनासुद्धा त्यांच्या वकिली व्यवसायात भरभराट होत राहावी आणि त्यांनासुद्धा अशा काही लोकांचं कर्तृत्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची लेखणी सतत चालू राहावी, त्या लेखणीतनं असेच लेख बाहेर पडत राहावे, लोकांच्या मनापर्यंत पोहोचवत राहा आपण, यासाठीसुद्धा ॲडव्होकेट रमेश जोशी यांना पण हा प्रवि लाख लाख शुभेच्छा अर्पित करतोय. या गोष्टींसह या व्हिडिओत इथंच थांबतो. डिस्क्रिप्शन नक्की तुम्हाला दोन्ही फोन नंबर मी देईन, त्याच्यावर कॉल करून दोघांचं आपण अभिनंदन कराल हीच अपेक्षा. धन्यवाद.